घेतलाय, प्रभू रामचंद्रांचा वसा घेतलाय, प्रभू श्रीकृष्णांचा आदर्श घेतलाय. पर्वती मतदारसंघातील माता भगिनींसाठी 24 तास ते नेतृत्व काम करताय. ते कर्तव्य दक्ष व्यक्तिमत्व madhuritai misal मॅडम, आपल्या मनापासून स्वागत. या भव्य दिव्यासा सरंजाम वाटप समारंभाच्या निमित्तानं ताई आपण उपस्थित होत आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अनावरण, खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांना पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात होते. प्रतिभा चंद्र लेखेवर प्लीज लवकर द्या, लवकर द्या. छत्रपती शिवरायांना पुष्पहार घालून प्लीज एकच मिनिट. प्रतिभा चंद्र लेखेवा वर्धिष्णू विश्ववंदिता शाहस्नो शिववसेशा मुद्रा भद्राय राजते. प्रतिभा चंद्र लेखेवा वर्धिष्णू विश्ववंदिता शाहस्नो शिववसेशा मुद्रा भद्राय राजते. पती पदेच्या चंद्राच्या कलेकले प्रमाणे शिवराय आपलं राज्य सुजलाम सुफलाम होत जावो असा आशीर्वाद छत्रपती शहाजी राजेंनी शिवप्रभूंना वयाच्या 14व्या वर्षी दिला. असाच आशीर्वाद इथला जनता जनार्दन प्रभाग 36चा अनिरुद्ध बापूंना देतोय आणि आपण उपस्थित होत आहे. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत सुरू. आगतम स्वागतम सुस्वागतम स्वागतम.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांच्या लाडक्या पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माननीय madhuritai misal, त्याचप्रमाणे त्या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री देखील आहेत, यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्याच आगमनाप्रित्यर्थ एक अतिशय सुंदर गीत आम्ही इथे सादर करणार आहोत. आपल्या सगळ्यांच्याच हिंदूचा मान अभिमान आणि आपण ज्याला परमदेवता मानतो, ज्याच्यासारखं पुरुषोत्तम असावं अशी आपल्यापैकी घरच्या सगळ्याच पुरुषांची इच्छा असेल, असा आपला सगळ्यांचा देव श्रीराम, याच्याच एका गाण्याने आजच्या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत.
हर घर में अब एक ही नाम,
टाळी टाळी वाजली पाहिजे, टाळी.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर. हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम भगवा सारे भारत में लहराएंगे. राम नाम का पीकर प्याला, राम नाम का पीकर प्याला, जय जय राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया. लिख कर राम नाम पत्थर पर पानी में था तेरा दिया, पानी में था तेरा दिया, पानी में था तेरा दिया. जागो हिंदू अब तो जागो, वक्त नहीं है सोने का. राम राज लाने का अवसर ऐसे ही नहीं खोने का. रामदूत हनुमान का नारा, रामदूत हनुमान का नारा, सारे जग में गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय उत्साहात आपण सगळ्यांनीच हे गाणं इथे सादर केलं, तुम्ही ऐकून घेतलं आणि पुन्हा एकदा या पुढचा जो सगळा कार्यक्रम होणार आहे, ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, तो थोड्याच वेळात इथे लगेचच सुरू होतो आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे, आम्हा सर्व कलाकारांतर्फे मनपूर्वक आभार मानते की मगाचपासनं जितकी गाणी वेगवेगळी आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केला ती तुम्हाला आवडली आणि आजच्या कार्यक्रमाचं, या सगळ्या संगीत कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी आमच्यासाठी तुमच्यासाठी केलेलं आहे असे पुण्यातले प्रसिद्ध गायक माननीय जितेंद्र भुरुक, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत जितेंद्र भुरुक यांच्यासाठी. आपल्या सगळ्यांना वेगवेगळी गाणी दरवेळेला वेगवेगळ्या थीम्समधनं दादांकडनं ऐकायला मिळत असतात, त्यामुळे असेच अनेक वेगवेगळे कार्यक्रम आपण दादांकडनं भविष्यातही ऐकूयात अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या कार्यक्रमात आम्ही सर्व कलाकार संगीत कार्यक्रमातनं आपली रजा घेतो. पुन्हा नक्की भेटूया नवीन कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.
धन्यवाद सर आणि सरांच्या टीमसाठी पुन्हा एकदा शेवटपर्यंत आपलं मनोरंजन त्यांनी केलं ना, मग टाळी वाजवा, जोरदार टाळी वाजवा. आणि पुन्हा एकदा मी विनंती करेन, padmavati मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री जिजाऊ सावित्रीची लेक, झाशीच्या राणीचा वसा वारसा घेऊन इथल्या जनमानसांपर्यंत पोहोचून जनता जनार्दनाची सेवा करणारे नेतृत्व, एक कर्तव्य दक्ष व्यक्तिमत्व आदरणीय madhuritai misal मॅडम. जोरदार टाळ्यांच्या गजरात शेवटपर्यंत मतदारसंघातल्या टाळ्या ताई कशा आहेत? माझी माता भगिनी माऊली तुमच्यासाठी टाळी वाजवते आहे. दिवाळी उद्यापासून चालू होते आहे, पण बापूंच्या माध्यमातून ताई आणि तुमच्या मतदारसंघातल्या प्रभाग 36च्या माध्यमातून दिवाळीच्या शुभेच्छा आजच आपण ताईंना कार्यक्रमाच्या सुरुवातीला देऊया. टाळी वाजवून शुभेच्छा द्यायच्या सर्वांनी, जोरदार टाळी वाजवायची शेवटपर्यंत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. यानंतर भारतीय क्रिकेटपटू kedarjadhav यांचा सन्मान ताईंना मी विनंती करतो, आपल्या शुभास्ते हा सन्मान घ्यावा. बापू बापू येत आहे, तत्पूर्वी सन्मान हा घेऊन त्यांना त्यांना पुढे जायचं आहे. आमची आमची ताई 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 जिला जिला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेती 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 गुगले ताई सौ राजेश्री ताई गुगले हिचाही सन्मान या ठिकाणी होतोय. तिलाही जळगावला जायचं आहे स्पर्धेसाठी. स्पर्धेसाठी केदार दादाला विनंती करतो.
ताईंना विनंती करतो की ताई आपल्या शुभ हस्ते हा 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 ताईंच्या शुभ हस्ते kedarjadhav यांचा सन्मान होतोय. madhuritaiंच्या शुभ हस्ते केदार दादा, भारतीय क्रिकेटपटू, ज्यांना खऱ्या अर्थानं अजून सुद्धा आम्हाला ज्याची मॅच आठवते, शेवटचा फोर शेवटचा सिक्स मारून भारत देशाला विजय प्राप्त करून दिलेला असा आपल्या सर्वांचा केदार दादा, टाळी वाजली पाहिजे. वा, जोरदार. आणि यानंतर मी ताईंना लगेच विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सौ राजश्री ताई गुगले, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेती, आईलाही विनंती असेल राजश्री ताईची आई, चला ना या ना, आपली उपस्थिती गरजेची आहे.